अतिशय हास्यास्पद म्हणावं लागेल हा आरोप त्यांचा. 40 वर्ष तुम्ही निवडून आले, त्यावेळेस तुम्हाला लोकशाही जाणवली. आज तुम्ही पराभव झाला, हा मोठ्या मनाने मान्य करायला पाहिजे. तुम्ही निवडणूक आयोगावर तुमचे नेते जे आहेत राहुल गांधी, हे वेळोवेळी यांच्या वैचारिक दिवाळखोरीचं लक्षण दाखवत असताय. आयोगावरती ताशेरे ओढून झालेला पराभव तुमचा झाकला जाणार नाही. यापुढे होणाऱ्या निवडणुका, ज्या विविध राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत, या निवडणुकांमध्ये जिवंत राहण्यासाठी, कार्यकर्त्यांना चार्जिंग ठेवण्यासाठी हे केविलवाणे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आता शिर्डी आणि संगमनेरबाबत जे बोललेत, तर त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. किती बोगस मतदार त्यांनी नोंदवले होते, आतापर्यंत निवडणुका कशा पद्धतीने तुम्ही जिंकत होते हे संगमनेर तालुक्यातील जनतेला माहिती होतं. परंतु त्यांना एक आशेचा किरण पाहिजे होता आणि ज्यावेळेस तो किरण महायुती सरकारच्या माध्यमातून तिन्ही नेत्यांनी, फडणवीस साहेब असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, आदरणीय विखे पाटील असेल, यांनी ज्यावेळेस एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी दिली आणि तो या तालुक्याचा लोकप्रतिनिधी झाला, हे दुःख त्यांना जास्त आहे, हे शल्य त्यांना जास्त आहे. स्वतःची कुणी याच्यात स्वतःला समजतं का आम्ही जागीरदारी नाहीये, मतदारसंघ हा कोणाची जागीरदारी नाहीये. हे आरोप म्हणजे वैफल्यातून केलेले आरोप आहेत असं मी म्हणेन.
सध्या तर त्यांनी पैसेही भरले होते, मात्र माघार घेतली. काय नेमकं सत्य?
नाही, मग मला हाच प्रश्न आहे ना, जर तुम्हाला शंका होती तर तुम्ही का माघार घेतली? जिल्हाधिकारी ऑफिसला तुम्ही मताच्या बाबतीत शंका उपस्थित केली होती, पैसे भरले होते, मग परत का माघार घेतली याचं त्यांनी माध्यमांसमोर जाहीर होऊन सांगितलं पाहिजे. कारण जे आरोप ते करताय त्यामध्ये कुठलंही तथ्य मला तरी दिसत नाही. फक्त कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी केलेला हा एक केविलवाणा प्रयत्न आहे.